स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाचं तलाठी पदभरतीबाबत एक पत्र या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी पदभरतीबाबत एक नवीन प्रसिद्धीपत्रक या ठिकाणी आलेलं आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, हे प्रसिद्धीपत्रक कोणी प्रसिद्ध केलेलं आहे तर जिल्हाधिकारी कार्यालय अकोलातर्फे मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक प्र प्रकाशित करण्यात आलेलं आहे. दिनांक बघून घ्या, एकोणतीस एक दोन हजार चोवीसला मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. तुम्हाला ठिकाणी नावही पाहायला मिळते. आता यामध्ये मित्रांनो विषय खूप महत्त्वाचा आहे. बघा विषय काय सांगितलेला आहे, talathi bharti दोन हजार तेवीस मूळ कागदपत्र प्रमाणपत्र तपासणीसाठी हजर राहण्याबाबत मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो काय तर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे, त्यासाठी मित्रांनो तुम्हाला हजर राहण्यासाठी हे प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे. आता यामध्ये काय माहिती दिली सविस्तर आपल्याला माहिती बघायची आहे. सर्वप्रथम सर्वांनी मित्रांनो व्हिडिओ लाईक करून द्या, कारण तुम्हाला तर वेळ मिळणार नाही. कारण तुम्हाला मी सांगितलेलं आहे आपल्या चॅनल तुम्हाला सर्व लेटेस्ट अपडेट फ्रीमध्ये प्रोव्हाइड केले असते, म्हणून सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. व्हिडिओला सर्वांनी लाईक करा. ज्या विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी ताबडतोब खालच्या लाल बटनावर क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या व्हिडिओ फ्रीमध्ये मिळणार आहे. अपेक्षा करतो की आता सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, नाही केलं तर लवकरात लवकर करून द्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा मित्रांनो यामध्ये तुम्ही विषय बघितला की मूळ कागदपत्र प्रमाणपत्र तपासणीसाठी हजर राहण्याबाबत मित्रांनो हे प्रसिद्धीपत्रक आले आहे. यामध्ये बघा काय सांगितलेलं आहे, उपरोक्त विषयानुसार कळवण्यात येते की talathi bharti दोन हजार तेवीस ही दिनांक सतरा आठ दोन हजार तेवीस ते दिनांक चौदा नऊ दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये मित्रांनो शासन स्तरावरून टी सी एस कंपनीमार्फत ऑनलाईन पद्धतीने राबवण्यात आली असून सदर परीक्षेच्या निकालामध्ये उमेदवारांना मिळालेल्या गुणांच्या आधारे व ऑनलाईन अर्जामध्ये दिलेल्या माहितीच्या आधारे या कार्यालयाकडून जिल्ह्याच्या संकेतस्थळावर निवड व प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच काय मित्रांनो, निवड व प्रतीक्षा यादी या ठिकाणी प्रसिद्ध केलेली आहे. आता यामध्ये मित्रांनो बघा सतरा आठ दोन हजार तेवीस ते चौदा नऊ दोन हजार तेवीस या दरम्यान तुमची परीक्षा ठिकाणी टी सी एस कंपनीमार्फत घेतली गेली होती. आता यासाठी मित्रांनो जो निकाल लागलेला आहे त्या निकालामध्ये ज्या ज्या उमेदवारांचं नाव आहे त्याची मित्रांनो लिस्ट ही निवड यादी व प्रतीक्षा त्या ठिकाणी वेबसाईटवर प्रसिद्ध करून दिलेली आहे. आता मित्रांनो बघा पुढे काय सांगितलेलं आहे, तरी याद्वारे कळवण्यात येते की जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेल्या निवड यादीतील उमेदवारांनी प्रतीक्षा यादी नाही, लक्षात घ्या काय सांगितलेलं आहे, निवड यादीतील उमेदवारांनी सामाजिक प्रवर्ग समांतर आरक्षण न्याय लोकशाही सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय अकोला येथे दिनांक एक दोन दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मूळ प्रमाणपत्र तपासणीकरिता हजर राहावे. म्हणजेच काय तर मित्रांनो एक फेब्रुवारी एक फेब्रुवारीला तुम्हाला सर्व मूळ डॉक्युमेंट घेऊन जायचं आहे. कधी मित्रांनो एक फेब्रुवारीला. आणि विद्यार्थ्यांनो कुठे लोकशाही सभागृह जिल्हाधिकारी कार्यालय अकोला या ठिकाणी तुम्हाला जायचं आहे सकाळी अकरा वाजता. मित्रांनो सर्व मूळ डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन जायचं आहे आणि विद्यार्थ्यांनो सर्व मूळ डॉक्युमेंट घेऊन तुम्हाला एक तारखेला सकाळी अकरा वाजता या ठिकाणी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जायचं आहे. उमेदवारांनी येताना ऑनलाईन अर्जाची प्रत, Aadhaar card, election card, PAN card, वाहन परवाना तसेच ऑनलाईन अर्जामध्ये नमूद केलेले सर्व मूळ प्रमाणपत्र व ह्या प्रमाणपत्राच्या साक्षांकित केलेल्या प्रतीचा एक संच व दोन पासपोर्ट साईज फोटो न चुकता सोबत आणावे. तर बघा, तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट न्यायचे आहे? तर मित्रांनो, पहिली गोष्ट आहे अर्जाची प्रिंट, म्हणजेच मित्रांनो अर्जाची जी प्रिंट आहे, म्हणजेच अर्जाची जी प्रत आहे ते तुम्हाला न्यावं लागणार आहे, फॉर्मची प्रिंट. नंतर आधार कार्ड न्यायचे, इलेक्शन कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा वाहन परवाना असेल ते न्यायचे तुम्हाला. आणि मित्रांनो, अर्जामध्ये जेवढे तुम्हाला डॉक्युमेंट सांगितलेले आहे हे सर्व मूळ प्रमाणपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला काय करायचं, त्यांची साक्षांकित प्रत म्हणजेच काय मित्रांनो त्यांची झेरॉक्स घेऊन जायचं आहे. झेरॉक्सचं मित्रांनो एक संच तयार करायचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट ह्या ठिकाणी असतील आणि ह्या ठिकाणी मित्रांनो सर्व झेरॉक्स असतील, म्हणजेच एक बंच तुम्हाला तयार करून ठेवायचं आहे, एक संच तुम्हाला तयार करून न्यायचा आहे. प्लसमध्ये दोन मित्रांनो पासपोर्ट साईज फोटो तुम्हाला घेऊन जायचे आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी न चुकता, असं त्यांनी सांगितलेलं आहे. यामध्ये तुम्हाला सहीसुद्धा पाहायला मिळणार आहे, सिग्नेचरही पाहायला मिळणार आहे, सर्व ठिकाणी माहिती त्यांनी दिलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, हे प्रसिद्धीपत्र खूप महत्त्वाचं होतं. ज्या ज्या विद्यार्थ्यांचं नाव निवड यादीमध्ये असेल त्यांनी लवकरात लवकर एक तारखेला जायचं आहे. तर विद्यार्थ्यांनो, ही अपेक्षा ही अपडेट तुम्हाला कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा. ही अपडेट आवडली असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.